नमस्ते, अंबे माता की जय. आज नवरात्रीचा दिवस पाचवा, जो स्कंदमाता देवीसाठी समर्पित आहे. माता देवीची पूजा केल्याने फक्त सुख समृद्धी नाही तर मोक्षप्राप्तीचं फळही मिळतं. चा रंग आहे हिरवा, जो सौभाग्याचा, निसर्गाचा आणि नवजीवनाचं प्रतीक आहे. आज मी अलिबागमधल्या सगळ्या देवींचं दर्शन करणार आहे, तर तुम्हाला दाखवीलच. Stay connected. आत्ता मी रेडी झालेली आहे, मला लवकर जायचं आहे कॉलेजला, तर आपण नंतर भेटूया. आज मला थोडं सबमिशन आहे, तर आपण डायरेक्टली तिथे भेटूया. बाय. राजराजेश्वरी सप्तास्त्र देवी, मारुती नाका मित्रमंडळ अलिबाग.
देवळात जायचं ना?
पहिले देवळात जाऊन येऊ तर.
ते करतात ना चॅलेंज असतं ते. दोघी पण व्हिडिओ आपण कळलं ना मी काय काय ते शंभर रुपये तुम्ही घेतात चॅलेंज.
शंभर करता येईल असं वाटत नाही मला.
काय काय शंभर रुपये नाही होत, पाचशे रुपयाचे आहेत.
शंभरमध्ये काय नाही येत हल्ली. आहे फिट आहे, नंतर ते लूज पडतात बघ.
आपण आपण
लूज नाही पडले पाहिजे.
काय माहिती मास्क अजून पाहिजे.
बस, तू घेतेस?
काही जण एवढं मोठं नको.
आपण मागच्या वेळेस काहीतरी घेणार होतो बघ, पण घेतले तर त्यांना दाखवायचं.
पण घेतच नाही.
काय
वीस रुपयाचा परत
अजून काय घेऊ? डवला मी घेतलं आहे. हा कितीला एक?
कुठला आहे? वीस. हाँ बोला.
हा कितीला एक?
दहा रुपयाला दहा. अरे भैया हो गए.
आपण घ्यायचं ना.
काय बोलतेस?
दस तू पाकिट में बोलो बिना भरला चाहिए.
कुठले?
खाली है जो लगाओ ना भाई, ये खाली है ना कटवा.
हा मस्त आहेत. बारीक बघ ना असे,
मस्त आहे.
बारीक बघ ना आजू कसे.
नाही दिसत ते नाव.
कुठल्या बघायच्या आहेत बघ. हम्म. पाडशील बाई. गिंग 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 गिंग.
ही परफेक्ट साईज दिली होती. डोक्यावर पडू शकतो.
दिसते ना सिद्धी चांगली?
काय झालं? होते का?
नंबर वन चाळीस नंबर
घेतलीस?
हा मोठा घेतला.
त्याच्यातले घेऊ काय सेम? त्याने घेत नाही त्याच्यातलेच घ्या ना सेम कलर तोच देतो तुम्हाला. हा कलर देतो.
कुठली कुठली घेतली?
मी बघती लव्हेंडर.
हे घालून कम्फर्टेबल पण वाटत.
माझी शॉपिंग झाली सिद्धी.
माझ्याकडे राहिले पण नाही ते.
घेतलीस? झाली फिक्स. आम्हाला दहा वेळा विचार करायला. मी पण, मला मम्मी बोलत होती कानातले आण, पण असे पाहिजे तसे नाही आहेत.
तर मी चप्पल घेतल्या, तर चप्पल घेतल्या.
इथे बघायचे का कुठे?
हा इथे मस्त आहेत कानातले.
तसेच आहेत इथे पण, काय असे खास वाटत नाही.
खास नाही एवढे.
तरी बघूया. नाही, छोटेच आहेत.
नाही एवढे नाही खास. तिकडे चल,
आहेत पण माझी मम्मी एवढे मोठे मोठे नाही घालत.
तिकडे मस्त होतं. पहिले लग्न बघितलेलं ते मस्त होतं.
हा ना, सेमच आहे ब्रेसलेट पण. चलो, आता आम्ही दुसरी देवी बघायला जातो. दुसरी. मला चपलांचा जाम शौक आहे.
मला पण आहे, पण माझी मम्मी
जाम. मी येडी पीसेस होते म्हणजे बघ किती घे, पण ते दिसल्या ना मला.
मी गेल्या वर्षी तुमच्या यात्रेत तो काय नाही घेतला, आता मी घेईनच.
माझ्या आमच्या आपलं आपण तिघी गेलतो तेव्हा ना.
आम्ही आम्हाला घेतले नव्हते, सर्व आहे घरीच पडून. काय घ्यायचं नाही पडतं.
ते आहेच ग.
आणि परत घेतली तर मम्मी बोलेल काय परत घेतली, वापरत तर नाही.
मला मम्मी तर किती बोलते, नुसते चपलांचा बाजार करून.
चपलांबद्दल बोलते पण एवढी पण नाही, ते परत बोलते जाम होते.
नाही मला बस आई, मी घेते आणि तशीच ठेवते, काहीच नाही करत.
माझ्या तर कधीचे आहे त्या त्यासाठीच पडून.
सिद्धी फोटो काढ नंतर. नाही, गाडी जाईल ना. नंतर घे, नंतर घे. सिद्धी फोटो व्हिडिओ फोटो काढ. चल.
बाई मोठा धागा लागेल. अरे माझ्या हे मोबाईल आहे.
तुम्ही घेतलं बघा.
कुठली पॅक
ते असं पॅक कॅनी.
आहे खरी, म्हणजे माहिती नाही. ही आमच्या रोहिदास नगरची माऊली, घरत आळीची दुर्गाई, म्हणजेच आमची अलिबागची दुर्गाई. आता आमच्या सगळ्या देव्या झालेल्या आहेत करून.
ते कसे मुंबईला भेटत तसे कॉल.
मग आणि आता दुपारी आम्ही आलोय टेरेसवर.
हा, पाऊस भरलाय, थोडे थोडे पडतायत पण ड्रॉप्स.
पाऊस भरलाय खूप. हम्म, थोडं थोडं पडतंय.
आणि आज व्लॉग थोडासा मोठा होणार आहे गाईज, because तुम्ही समजू शकता नवरात्रीचा पाचवा दिवस पासून मजा सगळी सुरू असते.
मोठा होईल. हम्म. हां, कारण आधी एवढं काय कोण अं, मजा नाही करत.
नाही का
आमच्याकडे तर नाही करत, बाकी ठिकाणी करतात.
करत असतील.
हम्म. आणि आज माझ्या मम्मीची ड्युटी आहे आणि आमच्या आत्याची ड्युटी आहे, तर आपण दुपारी तिथेच भेटूया.
माझ्याही मम्मीची ड्युटी आहे आमची. हां
बनाना घेऊ का?
नाही बोलली परत.
परत बोल,
जोरात बोल, आवाजच येत नाहीये.
हळूहळू बोल.
मी बनाना घेऊ का?
काय बोलते? नाही बोलते. कोण बोललं हो?
अशी हो म्हणाले काय?
मग
तो पण छान म्हणाले.
गावात असंच.
घे घे म्हणाले, घे.
थांब, मी
जागे.
नाही.
Thank you,
मला पाहिजे मला.
thank you.
डुग.
गाईज, आम्हाला दिसून येते की काही लोक व्लॉग्स बघतायत बट ते सबस्क्राईब करत नाही आहेत. सो इन केस तुम्ही जर असं करत असेल तर प्लीज सबस्क्राईब करा, लाईक आणि शेअर सोबत तुम्ही सबस्क्राईबही करत जा, because तुमच्या सपोर्टची आम्हाला अत्यंत गरज आहे.
हम्म. तुमचा सपोर्ट नसेल तर आम्ही ब्लॉग नाही करणार मग.
नाही करू शकत. तुमच्यासाठी आम्ही खास हा व्लॉग करतो टायमात टाईम काढून.
हम्म, आणि रोज ब्लॉग करतात आणि आमचे एक्झाम्स पण आहेत, तरी पण आम्ही तुमच्यासाठी वेळ काढतोय, तर प्लीज सबस्क्राईब करत जा.
आमचे एक्झाम्स. हां. हम्म.
ही माझी कॉपी केला, माझे बघितलं आणि असं केलं.
तुला तर कळत नाही ना.
असू दे, परत करत.
बघायचं नाही आता, बघायचं नाही. हा मामा, ही बघ ना, हिला घेऊ नको का?
तुझं मग सगळ्यांना कळेल तू कॉपी कर.
मी आणू.
तुमचं आहे मला माहिती होतं. तुझा
हैराण केले मला. ये माझी आहेस ना तू?
हं.
कोणाची आहे मी? सांग कोणाची. रडायचं नाही.
मला तू आवडत नाही कधी, पण माझी घरी पण नाही यायची होती.
आण, आण. कोणाच्या घरी नको येऊ. मी का सांगू दीदी?
मध्ये ना तिला घाबरत, tanu मावला घाबरत.
बाई काजू बिजू. ही कोण आहे ही? हे नको, जा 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 जा. हे नको, हे नको, नको नको. घाबरले घाबरले, हे घाबरले.
ती घाबरत नाही.
ए देवी बाप्पाकडे पण तेच आहे बघ.
मग तू घाबर आला पाहिजे.
हा, हे बघ सेम इकडे बघ, हा एक सेम आणि हा एक सेम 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 आहे.
दे मला पण एक. तू घाबर ना आता मला.
काय सोडलेस तू? ते कसे दिसतात बघा तिकडे. सोडून आली तिकडे जाऊन.
नाही घाबरले.
सानू घाबरत.
घाबर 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 सानू.
ते नाही सोडत तरी पण सोडत नाही, पण आता काय करतात ना
दहा रुपये
तुझं एक आहे, तुझं साडी ना वरती जागा लावून ठेवेल.
तुम्हाला एक
तसं पण काय करणार रबर रबर.
कोण आहे?
हा
मग टमीची पोरगी कुठे? आ तू आहे.
बस बस, हा बस, थोडा जा.
ती पण चालते तर ऍक्टिंग बाजूच चालते.
माझ्यावर
त्यांची भांडणं चालली दोघींची त्या मासवरून.
पण मध्ये हिंदी बोलत ना, मला म्हणजे मराठी. अरे आगरी बोलली तर बोलली काय अशी बोलली सगळं.
डव, तू खूप आगाव झालीस. इकडे
शांत राहा.
भांडते तिच्यासोबत, तिचाच मास आणि तिचाच बोलते.
आता घाबरते.
तू नको घेऊ माझा मास, माझ्या घरी नको येऊ.
कोण घाबरली? तू फर्स्ट बघितली ना, येतच नव्हती, जाम घाबरली, आता नाही घाबरली.
<laughs> आई घाबरतेस ना.
लायन आहे लायन.
आणि आज मी सगळ्या देव्यांचं दर्शन घेतलंय अलिबागमधल्या. तुम्हाला आता दिसलंच असेल, बघालच,
आणि आमच्या देवीची आम्ही व्हिडिओ पण एक पोस्ट केलेली आहे, जर बघितलं असेल तर प्लीज बघा.
बघा आणि सपोर्ट द्या.
ती खूप छान आहे आणि स्वतःहून हिने एडिट केलेली आहे व्हिडिओ.
सगळ्या एडिट मीच करते,
हा, बट टाइम लागतो त्याला, आता काढल्या लगेच पोस्ट केली असं आहे ते.
लगेच काढलंय. हम्म, बरोबर बोलते.
हात लावले कुकरला डाळ भात.
आम्ही दुपारी झोपलो होतो, तर आता संध्याकाळी डायरेक्ट
झोपलो होतो, उठलोय आता, जस्ट उठलोय, थोडा नाश्ता वगैरे केलाय.
अवतार आमचा बघू शकता.
हा, आणि तोंडावर पाणी सुद्धा घेतलं नाही, स्ट्रेट आम्ही इथे टेरेसवर आलोय व्लॉग्स दाखवायला खास. आणि तुम्ही लोक सबस्क्राईब पण करत नाही.
आणि आजचा व्लॉग मोठा होईल,
अरे सांगितलं त्यांनी.
असू दे ना. जवळ भेटूया खाली जाऊन, तुम्हाला दाखवतो.
हा, खाली जाऊन. बाय.
चला.
आम्ही आलो देवीच्या इथे बसायला.
ए गो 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 गो.
मी घेतली मला
फोटो बसायला पाहिजे.
हा
ठीक आहे.
चान्सर.
नाश्ता इथे आलेला आहे.
माझा पण काय ते बघा.
आमचा नाश्ता.
मी एक बाईट खाऊन टाकला.
मी हा ब्लॉग इथेच एंड करते. आवडला असेल तर लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. बाय.